नमस्कार, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, मी आज शिरोळ्याची भाजी करते. हा शिरोळी घेतलेली आहे मी, तुम्हाला एक दाखवायला ठेवलं आहे कोणतं शिरोळी ते. आणि त्याचे असे असे तुकडे केलेले आहेत, असे चौकोनी बटाट्याचे करतो कसे, पण मी लहान केले. याच्या आपल्याला आता शिरा काढून घ्यायच्या आहेत. अशा अशा ह्या पूर्ण शिरा त्याच्या काढून घ्यायच्या. ह्यानी त्याला साफ करायचं चांगलं वर. ह्या ह्या जाड शिरा असतात ना, त्या आम्ही ठेवतच नाही. ह्या शिरांचा पण उपयोग होतो, पण मी करत नाही. चटणी छान होते त्याची. अशी आपण ठेचा कसा बनवतो तशी होते. तर मी याच्या शिरा अशा काढून घेते आणि तसेच छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. मी बाकीचे जे तुकडे केले, पण म्हटले तुमच्याशी दाखवते तुकडे शेअर करून, तुकडे करून कसे. मी इथे कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये भाजी करणार आहे झटपट. ही पावसाळी भाजी आहे, पावसातच याची चव वेगळी लागते. आता मी हा त्याने आपण बटाटा सोलतो तसा मी वरच्या शिरा काढून घेतल्या आहेत. हे बघा अशा अशा. आणि आता आपल्याला अशा विळीवर असे कापून त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. एवढ्या साईजचे मी हे तुकडे केलेत. असे तुकडे करून घेते. या पावसाळ्यात भाज्या पडवळ, शिरोळी ही पावसातच भाजी छान लागते आणि कोवळी असते. हिरवी पण भाजी तर बाराही महिने मिळते म्हणा, पण ती आपल्याला चव वेगळी लागते. आणि पावसात ह्या ह्या भाज्यांचा सीझन हा पावसाळ्यातच असतो. गावाला तर भरपूर असतात शिरोळी. असे मी याचे तुकडे करून घेते. इथे मी कुकरमध्ये दाखवते. पण झटपट भाजी, उशीर झाला की आपल्याला झटपट भाजी तयार करायची आहे. आता मी ते कडे कुकर ठेवलं आहे, मी त्या कुकरमध्ये तेल टाकते. आपल्याला फक्त वाफेवर टाकाय करायचे, जरासं दरी एक दोन चमचे पाणी टाकून, मग जरा तेल जरा चांगलंच लागतं ह्याला. तेलातच करणार आहे. पाणी थोडंसं शिंपडणार आहे, कारण काय या भाजीला पाणी सुटतं. पावसाळी भाजी आहे ना, तिला पाणी सुटतं, म्हणून काय जास्त पाण्याची गरज नाही. इथे मी कांदा एक कांदा घेतलाय, टोमॅटो, कोथिंबीर आणि मी ते चण्याची डाळ घालणार आहे त्याच्यामध्ये. तर मी ही चण्याची डाळ दोन तास आधी भिजत टाकलेली, नाहीतर मग ती शिजत नाही. बघा पटकन त्याचे तुकडे होत आहेत. जवळजवळ दोन तास तरी मी भिजवलेली आहे. तिला पण आता चांगली धुवून भिजत टाकलेली आहे. आणि कांदा टाकते. ही झटपट भाज्या आणि पावसाळ्यात ह्या खायच्याच. भोपळा, शिरोळी, पडवळ या भाज्या आता खूप चांगल्या आणि आपल्या शरीर, दुधी भोपळा पण काय काय लोक आपण त्याचा उपयोग करत नाही. तर मी इथं चांगला कांदा लाल करते.
चला, आपला कांदा लाल झालाय, थोडंसं हिंग टाकते. आपल्याला चण्याची डाळ घालायची आहे ना, मग थोडंसं हिंग टाकायचा. आणि टोमॅटो टाकते. एक टोमॅटो घेतलाय. सोपी भाजी आहे, अशी ही नाही, मसाल्यामध्ये करायची आहे. तिला काय ग्रेव्ही नको, फ्राय नको, काय नको. हे बघा, इथे मी भोपळा धुवून गाळून घेतलेला आहे. त्याचे एवढे तुकडे केले चांगले, एकदम कोवळा आहे तो, त्याला पाण्याची गरजच नाही. तर आपण मसाले टाकूया. अगदी बरेच दिवस माझा आठ दिवस माझा व्हिडिओ आलाच नाही, पण माझी तब्येत बरोबर नव्हती. माझे हे हे सांधे दुखतात, माझे सांधे पायाचे, हाताचे. मग मी इंटरेस्ट घेतलाच नाही, तुला आराम केला. आराम काय म्हणा, माझ्या मागे तर काय खूपच व्याप आहे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण तिखट टाकायचं. मस्तपैकी अशी भाजी करून घ्यायची. त्याच्यात मी आता पहिली चणा डाळ टाकते. चांगली धुवूनच घातलेली, तर पाण्यातून गाळून चणा डाळ टाकायची. ही भाजी एवढी छान लागते ना, मग ती साधी केली तरी पण होऊन जाते. आणि भोपळा टाकते. अशी टोपात आपल्या पॅनमध्ये वगैरे टोपातमध्ये पण भाजी होईल, पण मला झटपट कुकरमध्येच करायची सवय झालेली आहे. झटपट भाज्या कुकरमध्येच करते. दोन तीन शिट्या दिल्या की काम झालं, नको ढवळायला नको काय करायला. चांगले हलवून घेते, चांगली खालीवर करून घ्यायची. कोण कोण बटाटा पण टाकतात, पण चणा डाळ टाकली ना, आपण कोबीला कशी टाकतो तशी चणा डाळ टाकायची, छान लागते. एवढी दिसते पण थोडीशीच होणार आवळून, म्हणून मी मीठ टाकते, चवीप्रमाणे मीठ. जशी ढवळणार तसं पाणी सुटणार, म्हणून आधी पाणी लगेच टाकायचं नाही, लागलं तरच टाकायचं. थोडी तेलातच परतू देते. हे बघा किती हलवून हलवून भाजी कमी झाली बघा. या कशा पावसाळ्यातल्या पाण्यातल्या भाज्या ना, त्याला पाणी लागलेलं असतं ना, म्हणून भाजी एकदम कमी होते. हे बघा, आता पाणी घालायची पण गरज नाही.
वरून कोथिंबीर टाकते आणि आपल्याला त्याच्या झाकण लावून तीन शिट्या. मी पाणी कुठेच वापरलेलं नाही, तिला पाणीच सुटणार. मी कधी लागलं वाटलं आपल्याला तर थोडंसं दोन चमचे घालायचं, पण मी घातलं नाही. तर मी गॅस बंद करून आपलं झाकण लावून तीन शिट्या करून घेते. अशा एक अशी एक फुल गॅसवर आणि दोन मीडियम गॅसवर. आता आपण बघूया ती कशी भाजी होते ते. चला आपण आता कुकर खोलून बघूया त्याला किती पाणी सुटलं आणि काय. बघा मस्त अशी भाजी आपली शिरोळ्याची झालेली आहे. हे बघा, मी बोली ना पाणी घालायचं नाही. हे बघा किती पाणी सुटतं बघा. ह्या पावसाळ्या भाज्याला पाणी खूप सुटतं म्हणून पाणी घालायचंच नाही. हे बघा अशी मस्त अशी माझी तीन शिट्यामध्ये भाजी झालेली आहे. हे बघा चांगली डाळ पण शिजलेली आहे. थोडं मी याला आता गॅसवर ठेवून पातळ पाहिजे तर पातळ ठेवायची, नाही तर आपण सुकी पण करू शकतो. हे बघा अजिबात पाणी नाही घालायचं तिला, तिला एवढं तिच्या अंगचंच पाणी सुटतं हवं तेवढं. चला माझी भाजी आवडली तर मला कमेंट करा कशी वाटली भाजी. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. थोडे माझे व्हिडिओ लेट येतात कारण काय माझी तब्येत, ह्यांची तब्येत थोडी बरी नसते, तरी मी टाकत जाईन. चला बाय बाय.